मावशी, इकडे फोर्स वाटतंय, त्याच्या खाली फोर्स अजिबात नाही वाटत.
हा. कपडे भिजले तर भिजू देत, पण मजा करायची.
थांब थांब थांब.
अतिशय निसर्गरम्य सुंदर असं लांजा तालुक्यातील माझ्या आईचं माहेर हर्चे गाव.
गोरे जात आहेत.
अजूनही गावपण जपलंय या गावाने. कोकणात आल्यावर मामाच्या गावी नाही गेले तर खूप चुकल्यासारखं वाटतं. नमस्कार फ्रेंड्स, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. तर मंडळी, आता मे महिना म्हणजे एंडिंग चालू आहे, पण तुम्हाला माहितीच आहे की पावसाळा सुरू झाला आणि मस्त आता आम्ही आलो आहे हरच्यात मामाच्या गावी आणि मस्त तुम्हाला आज निसर्गरम्य वातावरण बघायला मिळणार आहे. अगदी खूप छान वाटतंय. तुम्हाला पर्या माहिती आहे का? पर्या मला लहानपणापासून पण पर्या ना खूप आवडतो. म्हणजे जेव्हा मी लहान होते ना तेव्हा मी पर्यावर जायचे आणि मस्त माझ्या माम्या, म्हणजे मी हरच्यातलं सांगते, कपडे वगैरे धुवायला यायच्या आणि आम्ही मस्त पर्यामध्ये अंघोळ करायचो. तर तुम्ही पाहू शकता माझ्या मागे पर्या. शीतल, चला तुम्हाला यायचंय का? <laughs> बघा किती छान वाटतं, मस्त. चला मस्त एन्जॉय करूया. बाप रे, पाण्याला केवढा फोर्स आहे.
तिकडे एवढं फोर्स नाही वाटत हो. मावशी, याच्या पुढे गेल्यावर फोर्स अजिबात नाही वाटत आहे.
तो तिकडे ब्रिज आहे.
हो हो.
हा, आणि हे कसं पाण्याचा उतार आहे ना.
मावशी, इकडे फोर्स वाटतंय, त्याच्या खाली फोर्स अजिबात नाही वाटत आहे.
हा, म्हणजे आता मे महिन्यात चालू आहे पाऊस. आता म्हणजे गेले 8-10 दिवस जास्त पाऊस पडतोय, पण अजून जर पाऊस पडला तर इथे केवढी पाण्याची पातळी होणार आहे, प्रचंड पातळी मोठी होणार आहे पाण्याची. बस गेली
मावशी,
बघा.
इथे फोर्स वाटत नाही अजिबात.
हो,
इकडे ना.
इथे काहीतरी बांधलंय. हे कुठे चाललाय? सुरुवातीला भीती वाटत होती पाण्यात उतरण्याची, पण नंतर मात्र ही भीती पळून गेली आणि आम्ही पाण्यात उतरलो आणि मस्त एन्जॉय केला, कारण काहीही धोका नव्हता.
व्हिडिओ करतोय.
फक्त पाण्यामध्ये थोडासा पाण्याला स्पर्श करण्याचा आनंद घेते, पण तिथे जाण्याची काही हिंमत नाहीये, वाहून जायची मी. थोडस भिजून घेते, पाय पाय भिजवले फक्त. हे पण मला वाटतं इथे नाहीये तेवढा फोर्स.
शवी पडला तर बघ.
नाही.
नाही नाही, तिकडे नाही फोर्स आहे,
मी पण येऊ
जाऊ शकतो नको.
त्या कॉर्नरला मस्त आहे.
ह्याच्यात ना जाऊ शकतो.
जाऊ शकतो आपण याच्यामध्ये इथे. हो, तो बघ उतरतोय बघ,
ह्याला ह्याला घे तू ते. ह्याची पॅन्ट वरती कर, पॅन्ट वरती. शवी, इथे बघ, इथे बघ.
तिथे बघ शबील,
कपडे भिजतील.
चल.
ए नियार बाबू,
पॅन्ट वरती गेले. अरे मुलं लोक पण आहे ना, मी नाही जात. <laughs> हे पण येतील आपल्या मागे मागे.
कोण कोण?
असा हे क्रॉस करून आहे ना, त्या दगडावर जाऊन तिकडे बसू शकतो. म्हणजे हे येते एकदम स्लो येत आहे, म्हणजे लांबून कसं वाटणार असं इथून काढलं असं वाटणार की वॉटर
हा
हे नियारला घे ना,
हो
साठी चांगलं आहे.
नियारला.
मस्त.
कोण कोण नियारला?
हे लोक पण येतील मागे.
हे बघ उतरली बघ पाण्यात.
गरज नाही लागत. समुद्र आहे असं आहे साईड.
सावकाश सावकाश.
तुझं काय केलं?
ए, मी पण पाण्यामध्ये उतरले.
अरे
पाण्यात उभा राहा, पाण्यात, पाण्यात.
पॅन्ट वरती केलं
पॅन्ट वरती कर.
कपडे भिजले ते भिजू दे, जाऊ दे.
करूया.
ती बघ ती बघ, ती तिकडेच बसून राहिली.
तू नको जाऊ तिकडे,
मगाशी तिकडचा पाण्याचा फोर्स पाहून उतरायची भीती वाटत
तू नको जाऊ शबील.
शवीन ती पण आहे.
होती, पण आता मी उतरले. तुम्ही पाहू शकता पाण्यामध्ये.
उर्वी, उर्वी, जाऊ नको.
कपडे भिजले तर भिजू दे, पण मजा करायची.
थांब थांब थांब.
तेव्हा काय करतायत? Jogging
शवीन, तू पण कर.
jogging jogging. <laughs>
शवीन, तू पण मार जा. ए ए
हे माझ्या मामाचं गाव असल्यामुळे आम्हाला या विभागाबद्दल चांगली माहिती होती, म्हणून आम्ही बिनधास्त होतो.
अरे पॅन्ट भिजणार तुझी.
शवी, इथे बघ. हा, इथे बघ. भाऊ, मोबाईल मध्ये नको. श्रीकांत, हे इथे बघ, इथे बघ.
बापरे, याने सरळ आंघोळ केली. <laughs> हे पोच बघ काय घेतली याने,
माझी पॅन्ट पण ओली झाली.
पोच बघ त्याची.
माझी पावशी फॅटोली झाली.
सगळ्यांपेक्षा लहान, सगळ्यांपेक्षा लहान.
शवी इथे बघ, शवी इथे बघ, इथे बघ शवी.
मुलांनो तुम्ही नाही जात?
तो घाबर.
हे छोटं बाळ काय झालेलं आहे?
शवी कुठे कुठे नको जाऊ.
असं नाही करायचं, नको, असं नाही करायचं बाबू, बॅड हॅबिट, नको नको. काय करते काका बघ, काय करते ते बघ, काका लहान बाळ झाले ते बघ, काका लहान बाळ झाले. <laughs> अगं याने अंघोळच करून टाकली,
शवी इथे बघ, शवी इथे बघ.
पूर्ण अंघोळ करून टाकली त्याने.
तू आली आहे.
काय करू संपलं
अरे पाण्या आलं
काय
मयुरासन, ताडासन, पाण्याच्या पोज मध्ये ताडासन. बरे बरे, छान छान. <laughs>
ते पोच
अगं तो पोज बघ कुठली देतोय. <laughs>
तो बस पुढे नको अरे आपण
अजून वेगळी पोज द्या.
घ्या पोच
पोज बघ, पोज बघ, हे बघ, इकडे इकडे बघ.
सोडायचं
आरामात उचला तू, टाकून नको देऊ.
नको जायला.
थांबा मी येते.
हे मोबाईल वर नाही उडवायचा. <laughs> पोज
पोच
ताई एक अजून एक फोटो काढ ना.
दिली चांगली. आता काय पोज?
आता काहीतरी वेगळी पोज दिली ना.
चला
हे दोघांनी पण ताडासन करा.
तिला नाही जमणार.
नाही जमणार मला ते. हे बघ, हे यायला पाहिजे, हा सीन, ही सीनरी यायला पाहिजे.
मग ती येते ना.
इथे श्रीकांत असतं ना.
कुठला कुठला आसन करताय?
हे बघ हे.
काय
असं असं, अरे असं असं.
याच्यामध्ये काय दिसणार?
हात दिसणार. हिचा हात छोटा झालाय, हिचा हात मोठा झालाय.
हे थांब थांब. हे बघ असं कर, असं. अरे आता हार्ट शेप आहे असा.
हे काय तोंड दोघांची पण नाही दिसत.
ते कळलं नाही पाहिजे कोण आहे.
हे अजून एक दगड आहे, दगड आहे.
दगड आहे आणि तोंड आहे.
दोघं पण असे छोट्या मुलांसारखे खेळतायत आणि हा पण एक छोटा मुलगा खेळतोय.
दोन लहान मुलं आहेत ती आता शाळेत जातात, ती शाळेत.
कितवीचे आहे? पाचवी, सातवी.
तो नाही, तो आठवीला आहे आणि ही पाचवीला आहे.
Junior KG senior.
<laughs>
तपस्या.
हा.
तपस्या.
घे घे घे, तपस्या करतोय तो.
हा. ए आशाने खाली बस, हा पप्पाच काढते.
ओम.
ओ.
हा चांगला आता गाजणार आहे युट्यूबला. तपस्या करतोय बघ.
मम्मी, मम्मी,
अगं तपस्या भंग करू नका.
ए तपस्या भंग करू नका त्याचा.
मम्मी, तपस्यावालीची केसाला काय झालं?
तू पण बस काय? हा. ए त्याला पण बसव का?
मागे
तपस्या कर पप्पा सारखे.
झाली ना?
नाही नाही झाली तपस्या तुझी, अर्धवट झाली.
उर्वीला सांगते
अगं तुझी हाईट हाय, ह्याची हाईट बघ, तुझी हाईट बघ, काय पुरणार आहे?
कोणाची?
काय आहे
ए इथे बघ शर्विल, स्माइल दे.
मी ह्याचा व्हिडिओ घेतोय. आणि हे बघा, छोटा मुलगा स्विमिंग करतोय.
ती बघ काय म्हणते, आणि म्हणते हा बघा छोटा मुलगा स्विमिंग करतोय.
काय एवढं छोटंच वाटतंय. टेबल गरम.
छोटा मुलगा म्हणते स्विमिंग करतोय.
थांब थांब, इथे बघ, इथे बघ शबी, शबी मेट, शबी इथे बघ, इथे बघ, स्माइल दे.
नकली स्विमिंग.
शबी नो स्माइल दे, फक्त खाली हात ठेवा. हा, इथे बघ,
त्या बाबूला काय झालं?
नकली स्विमिंग.
इथे बघ, इथे
तर तुम्ही पाहिलात की मोठी मुलं सुद्धा, मोठे लोक सुद्धा लहान बनून खेळतायत मस्त पाण्यामध्ये.
शर्विल,
इतकं मस्त वाटतं, एकदम छान. मला सुद्धा वाटतंय अंघोळ करावी, पण पूर्ण मी भिजून जाईन ना, त्यामुळे थोडासा माझा मोह मी आवरला.
आणि कपडे पण आहे.
शबी इथे बघ, समोर बघ.
आणि तर आणि कपडे पण आहे.
तरी पण एवढे कपडे भिजलेत, आता ते सुकणार.
शर्विल, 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 वरती बघ, वरती बघ. हा इथे बघ, इथे बघ.
ते बघ,
शर्विल, शबी इथे, इथे शर्विल, शर्विल.
हा ती दोन बाळा बघ घाबरली.
चार ती दोन बाळा तर येतच नाहीये एका बाजू.
ती दोन बाळा पाण्याला स्पर्श पण नाही केला, साधा पाण्याला पायाला पण स्पर्श नाही केला.
तो तर फोन.
आता माझी वेळ नाही.
एक बाळ तर मोबाईल मध्ये गुंतलंय.
आणि हे बघ.
एवढी मी भिजली. बसू काय?
बस.
नको बाबा,
मला पण बसायचं आहे ग.
हे बस नको नको.
बसू?
दिसायला माझा दिसत आमचे कपडे आहेत.
पण बसल्यावर कपडे नाहीत घालायला.
होय. हा.
हे सोडू.
पाणी खूप गार आहे.
बसू नको बसू नको. हा?
शेवटी उर्वीने तिची इच्छा पूर्ण केलेली आहे, पाण्यामध्ये बसलेली आहे मस्त.
शर्विल इथे बघ,
माझे कपडे ओले झाले दोन दोन, ते पण तीन तीन पॅन्टी.
श्रीकांत इथे बघ, श्रीकांत इथे बघ.
पाणी खूप थंड आहे ना?
सर्वजणांनी पाण्यामध्ये मस्तपैकी भिजून घेतलं आणि नंतर मग घरी जायचा रस्ता पकडला. चला मुलांनो, आता थोडंसं मामाचं घर फिरूया, खूप छान वाटतं.
पुरा कर. म्हणून असा पुरा फोटो बघ बसतो का.
काय करते?
अरे या मुंग्या आहेत ग. मुंग्या म्हणतात.
हे लोक अजून झोपलेत?
झोपच राहिली.
अगं ते उर्वीच्या काय
भिजली ती. ती पण भिजली आहे.
केलं होतं. अगं आम्ही होतो ना. टेरेस. गोरे जात आहेत.
नियास नियास.
हे बघा, आम्ही पाण्यामध्ये मज्जा केली आणि आई आम्हाला ओरडायला लागली.
जाणार होतो पण तेवढं टाइम कोण?
पण आम्ही गाडीने गेलो ना, त्यामुळे लवकर पोहोचलो. आईला वाटलं की आम्ही चालत गेलो, चालत गेलो असतं तर खूप वेळ गेला असता. पण तोपर्यंत यांची झोप झाली.
इथे पाणी आहे, पाणी आहे, पाणी आहे, पाणी आहे, पाणी आहे.
झोप झाली की नाही? झोपली. ही मज्जा आईने पण केलेली आहे तिच्या लहानपणी. तिच्या लहानपणी आईने मज्जा केलेली आहे इकडे. केलीस ना, जायचीस ना तिकडे पाण्यामध्ये? मग अच्छा, इकडच्या जवळच्या पर्यामध्ये आई जायची.
काही नाही.
चलो, tea time, tea time,
But you are drinking दूध.
tea time
चहा पिते का दूध?
and my milk time. चला, bye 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 bye
हा, bye bye bye
चल आता ये, चल.
bye bye
जावा सावकाश हा.
bye.
Bye.
bye bye
Bye.
रात्री.
bye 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 bye.
Bye.
Petrol आहे ना?
हा बा पर्या बघितला, बघा बघ, हा पर्या आईचा.
नाही, टाकूया.
या पर्यामध्ये आई अंघोळ करायची.